नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. शीतल राऊत आणि सुशील राऊत यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर आहे. आपण 2 दिवस झाला असेल, 4 दिवस झाला असेल, आपण पाहिलं असेल. या ठिकाणी सगळ्यांनी आव्हान केलेलं आहे. याची खासियत काय आहे आणि किती वर्ष झालं करतायत रक्तदान शिबिर? आपण ऍडव्होकेट हांडे साहेब आपण बघूया. साहेब, काय सांगताय?
सर्वांना जय शिवराय. सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. स्वर्गवासी सुशील व शीतल राऊत यांच्या स्मरणात जय शिवराय प्रतिष्ठानच्या वतीने हे रक्तदान शिबिर आजचे 13वे रक्तदान शिबिर आहे. या रक्तदान शिबिराला तालुक्यातून तसेच जिल्ह्यातून फार नागरिक मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देतात. बार्शी तालुक्यातील सगळ्यात जास्त रक्त ब्लड बँक कलेक्ट करणारं हे रक्तदान शिबिर आहे. माझी या जी न्यूज माध्यमातून आपला सर्वांना विनंती आहे, मी आवाहन करतो, विनंती करतो की आपण ही नवीन वर्षाची सुरुवात रक्तदान करावे व गरजू रुग्णांना मदत व्हावी व आपल्या हातूनही सेवा घडावी अशी मी आपणाला विनंती करतो.
या रक्तदान शिबिराचा वेळ आपण सांगावी ग्राहकांना, जेणेकरून की लोकांना या ठिकाणी यायला सुलभ होईल. याचा पत्ता देखील सांगावा.
हे रक्तदान शिबिर हे शनी मंदिराच्या जवळ क्रीडा भवन म्हणून भगवान मंदिराला चिटकून आहे. तिथे वेळ त्याची सकाळी 7 ते संध्याकाळी 7 आहे. त्या वेळेमध्ये यावं व रक्तदान आपलं रक्तदान करावं.
पाहिलं की आव्हान वकील साहेबांनी केलेलं आहे आणि आणखी काही खासियत आहेत. आपण रक्तदान प्रत्येक ठिकाणी करतो, परंतु रक्तदान सुशील राऊत किंवा शीतल राऊत यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर होत आहे, तर या ठिकाणी कशा प्रकारे करायला पाहिजे? आपल्या बरोबर अध्यक्ष आहेत, काय सांगता येईल?
तुम्ही विचारल्याप्रमाणे ह्या रक्तदान शिबिराचा उद्देशच आहे गरजू रुग्णांना मोफत रक्त पुरवठा करणं. या अनुषंगानं गेल्या 13 वर्षामध्ये आम्ही 1083 गरजू रुग्णांना मोफत रक्त पुरवठा केलेला आहे आणि मोफत रक्त पुरवठा करण्याच्या ह्या चळवळीला व्याप्ती देण्यासाठीच आमचं बार्शी तालुक्यातील नागरिकांना आव्हान असेल की या रक्तदान शिबिरामध्ये आपण सहभाग घेऊन जी आपली सामाजिक बांधिलकी जपण्याची भावना आहे ती भावना आपण जोपासावी. सकाळी 7:30 वाजता या रक्तदान शिबिराची सुरुवात झाली आहे. 70 ते 75 रक्तदात्यांनी आतापर्यंत येऊन रक्तदान केलंय. यामध्ये बार्शी तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार राजाभाऊ राऊत यांनी सलग 6व्या वेळेस या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदवून स्वतः रक्तदान केलंय. बार्शीतील सामाजिक क्षेत्रात असतील, राजकीय क्षेत्रातील असतील व विविध क्षेत्रातील मान्यवर या रक्तदान शिबिरामध्ये दिवसभर येऊन रक्तदान करून जात आहेत. तर माझी बार्शीकरांना विनंती आहे की या कॅलेंडरच्या तारखेप्रमाणे या बदलणाऱ्या या नवीन वर्षामध्ये आपण एक चांगला चांगला संकल्प घेऊन या क्रीडा उद्योजक मंडळाच्या या क्रीडा भवनमध्ये स्वर्गवासी सुशील व शीतल राऊत यांच्या स्मरणात जय शिवराय प्रतिष्ठान आयोजित जे रक्तदान शिबिराचं आयोजन केलंय त्या रक्तदान शिबिरामध्ये आपण सहभाग घेऊन सर्वश्रेष्ठ दान रक्तदान करावी ही जी न्यूजच्या माध्यमातून माझी तमाम बार्शीकरांना विनंती.
पाहिलेत की सकाळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील रक्तदान करून वर्षाची सुरुवात केली आहे. तसंच आपण देखील कुठं संकल्प केला पाहिजे आणि या रक्तदान शिबिरामध्ये साम्य होऊन आपण देखील रक्तदान केलं पाहिजे. रक्तदान म्हणजेच दुसऱ्याला जीवनदान देण्याचा हा एक चांगला उपक्रम आहे आणि त्याला कुणीतरी हाताला हात देऊन आपण त्यांना हात बळकट केले पाहिजे. त्यांनी या ठिकाणी येऊन प्रत्येकाने रक्तदान केलं पाहिजे. ज्यांना शक्य आहे त्यांनी या ठिकाणी रक्तदान करावं असं या ठिकाणी मी देखील आवाहन करतो. ज्या बँकेमार्फत म्हणजेच ब्लड बँकेमार्फत या ठिकाणी रक्तदान शिबिर होत आहे, त्याचे मार्गदर्शक रावसाहेब मनगीर मालक आहेत. काय सांगताय मालक, आज रक्तदान शिबिर होत आहे आणि नवीन वर्ष आहे, काय सांगताय?
या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे आज 13 वर्ष हे रक्तसंकलनाचं, रक्तदानाचं अविरत काम, म्हणजे इतक्या वर्ष सातत्याने चालणारी ही पहिलीच जय शिवराय प्रतिष्ठान आणि राऊत परिवाराच्या वतीनं जी होते ही प्रथम मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो की त्यांनी सातत्याने हे 13 वर्ष आपण या ठिकाणी हा उपक्रम राबवत आहे आणि इतर सामाजिक उपक्रम पण या ठिकाणी जय शिवराय प्रतिष्ठान मध्ये विजय राऊत असतील किंवा त्यांचे सर्व सहकारी असतील यांनी या ठिकाणी सातत्याने राबवत आहे. जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 5 ते 6 हजार पिशव्या आजपर्यंत ह्या 13 वर्षात त्यांनी संकलन केलेले आहेत आणि गरजू पेशंटला किंवा अजून गरजू कोण गरीब लोक असतील त्यांना या ठिकाणी सातत्याने रक्तपुरवठा करण्याचं काम हे जय शिवराय प्रतिष्ठान करत आहे. त्याबद्दल मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो की ते फार मोठं समाजाचा एक ऋण फेडतायत या माध्यमातून. आणि स्वर्गीय सुशील राऊत आणि शितल राऊत यांच्या स्मरणार्थ हे करतायत आणि बरोबर नववर्षाच्या पहिल्या दिवशी इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे आपण हा उपक्रम राबवत आहे, त्याबद्दल मी धन्यवाद देतो, त्यांचं आभार मानतो. तसंच या निमित्ताने भगवंत ब्लड बँकेला पण या ठिकाणी आपल्यामार्फत गरजू लोकांसाठी हा उपक्रम राबवण्यासाठी सातत्याने आज 10 वर्ष झाली, त्या बँकेला पण 10 वर्ष पूर्ण होत आहेत. या माध्यमातून बँकेला पण मी व त्यांच्या सर्व स्टाफला या ठिकाणी शुभेच्छा देतो व असेच उपक्रम दरवर्षीप्रमाणे आपण या ठिकाणी राबवावेत अशी मी सदिच्छा आणि भगवान चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.
परंतु आज बार्शीकरांनी या ठिकाणी येण्यासाठी काय संदेश द्याल किंवा काय आवाहन कराल बार्शीकरांना?
एकतर मागच्या महिन्यापासून महाराष्ट्र राज्य आणि देशातच रक्ताचा तुटवडा भासत आहे, अशा प्रकारच्या बातम्या पण या ठिकाणी चालू होत आहेत. त्याच्यामुळं रक्तदान करणं ही एक काळाची गरज आहे. स्वतःच्या शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या आणि समाजाच्या दृष्टिकोनातून रक्ताचा पुरवठा आणि रक्ताची जी गरज आहे ती या माध्यमातून पूर्ण होईल. गरजू पेशंट त्या ठिकाणी जीव वाचतील. त्याच्यामुळे माझी सर्व बार्शीकरांना विनंती आहे की या कॅम्पमध्ये आपण जास्तीत जास्त संख्येने सहभाग घ्यावा व लोकांच्या सेवेसाठी, रुग्णांसाठी या ठिकाणी आपला हातभार लावा, अशी मी सर्व बार्शीकरांना विनंती करतो.
पाहिलं की रक्तदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि या ठिकाणी यावं आणि रक्तदान करावं असं देखील या ठिकाणी रावसाहेब मनगिरे मालक, जे की ब्लड बँकेचे मार्गदर्शक म्हणून आहे, यांनी या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. Cameraman Sami Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.